हॅलो एव्हरीवन, आणि निघतो.
हे कोणाला पाहिजे असेल तर नक्की कॉमेंट करा. माझ्याकडे आहे एक गुंडू गुंडू
कोणाला हवेत का हे क्युटीज? आमच्याकडे चार चार क्युटीज आहेत. हा झुडिओतून घेतलेला ड्रेस आहे. इथे असे वरती बो बांधायला लागतात, छान छान क्यूट क्यूट आणि खूप सारे आहेत.
खूप सारे
जर कुणाला हवे असतील तर सांगा, मेसेज करा.
आणि अजून पण होणार आहे.
चला आपण निघूयात आता, खूप वेळ झाला, खूप टाइमपास झाला. सो हे काय पाणी
दिखानी होगा, हमारा खा के हो चुका।
सो हॅलो एव्हरीवन, आज आम्ही जाणार आहे बाहेर जेवायला आणि खूपच छान असं ते restaurant आहे आमचं, जे आम्ही ठरवलंय. झिशान आहे ना मे बी नाव त्याचं. Yes, okay. So हां, झिशान restaurant आहे जे की पाषाणमध्ये आहे आणि तिथे आपण जेवायला जाणार आहे फॅमिली सोबत, गर्ल गँग, आपली गर्ल गँग.
in Pashan
सो आता आम्ही आवरतो, पटापट आवरतो आणि निघतो.
हे दोघांना नाही नेणार आहे आम्ही. हे कोणाला पाहिजे असेल तर नक्की कॉमेंट करा. माझ्याकडे आहे एक गुंडू गुंडू
कोणाला हवेत का हे क्युटीज? आमच्याकडे चार चार क्युटीज आहेत आणि खूप सारे आहेत.
खूप सारे
जर कोणाला हवे असतील तर सांगा, मेसेज करा.
आणि अजून पण होणार आहे. होणार आहे.
पण खूप जास्त सांभाळायला लागतं या बेबीजला, खूप जास्त केअर करावी लागते.
Okay, come on.
Okay, back on the topic. So आता आपण तिथे जाणार आहे तर तिथल्या जेवणाचा रिव्ह्यू आपण तिथे घेणार आहे की कसं आहे जेवण, काय काय क्वालिटी आहे, कसं. फर्स्ट टाइम चाललेलो आहे, सो जस्ट चेक करूयात. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि या बेबीवरती खूप जास्त प्रेम पण करा. हो, मी आता रेडी झालेली आहे, आम्हाला हॉटेलमध्ये जायचं आहे म्हणून. आणि माझा ड्रेस कसा वाटतं तुम्ही सांगा. हा झुडिओतून घेतलेला ड्रेस आहे. इथे असे वरती बो बांधायला लागतात, छान छान क्यूट क्यूट मस्त वाटतात. आणि हा असा फ्रिलवाला ड्रेस आहे. खाली मी लेगिन्स वेअर केली, बट आता थंडी खूप आहे म्हणून मी काय म्हणतात त्याला, आता थंडी आहे म्हणून मी खाली लेगिन्स वेअर केली आहे.
पण आउटफिट चेक द्या गाईज.
बट तुमची इच्छा, जर तुम्हाला
तुमची इच्छा
थंडी नसेल वाजत तर तुम्ही विदाऊट लेगिन्स पण हा ड्रेस वेअर करू, खूप छान आहे.
कळालं ना? तुमची इच्छा.
हो, खरंच खूप मस्त वाटतंय. तुम्हाला पण कसं वाटलं नक्की सांगा. चला आपण निघूयात आता, खूप वेळ झाला, खूप टाइमपास झाला. चलो गाईज, चलो.
चलते हैं.
फायनली आम्हाला कॅब मिळालेली आहे आणि आम्ही आता निघालो आहे. लवकरच पोहोचेल, पण ट्रॅफिक बघा, खूप जास्त ट्रॅफिक आहे, भयंकर ट्रॅफिक असतं यावेळेला संध्याकाळी पुण्यामध्ये. तो फायनली आम्ही पोहोचलो आहे. ये ह्याचे रील्स पण खूप सारे होते. पण इथून एंट्री करतोय. तिथे बर्थडे पार्टीज वगैरे पण होतात. इकडे प्ले एरिया आहे मुलांना खेळण्यासाठी. इकडे रिसेप्शन आहे झिशानचा. हा प्ले एरिया बघा, लहान मुलांसाठी आहे. बर्थडे पार्टीज वगैरे 200-300 लोकांसाठी चांगला आहे हे. सो आता आम्ही वरती चाललोय बसायला. सिटिंग वरती पण आहे आणि खाली पण आहे. खाली पण बघा, पूर्ण व्ह्यू असा आहे खालचा आणि वरी अशी sitting. Go. How's this place? Nice one. Oh अच्छा, मुझे तो बहुत अच्छा लगा. हाँ ना, सिमिलर्स अथेस्टिक वाइब. आणि हैदराबादी बिर्याणी. सो हा मेन्यू आहे आपला. मेन कोर्स आहे. I don't know what is mandi. Chicken fried rice वगैरह सब है.
घरी गेल्यावर.
And then veg soups, non veg soups, noodles,
दी तू इकडं झोपल्यावर तिला शाळेत सोडायला उठत का नाही ग?
veg starter, non veg starters. Non veg starters में 300 अराउंड है यहाँ से.
नाही, त्या दिवशी पण मी म्हणलं तू उठशील त्या दिवसासारखं, म्हणून मी नाही उठले.
एंड then यहाँ पर मेन्यू मेन कोर्स है. वेज कबाब, नॉन वेज कबाब दोनों भी अवेलेबल है.
ठीक आहे, जाऊ दे ना.
Chicken curries reasonable rates है.
ह्याच्यात
चला तर मग बघूयात. छान वाटतं मला हा मेन्यू. काय काय मागवतो आपण, करूयात चेक. सो स्टार्टर्स आलेले आहेत. हा जाफराणी कबाब आहे.
वो मुझे मत देना. ये.
हे मम्मीला खूप आवडतं.
My favourite.
So आता आम्ही हे ट्राय करून बघतो कसं आहे.
मम्मी, तू घे अजून.
स्वीट. हा स्टार्टर खूपच डेंजर वाटतोय मला.
मेन कोर्सला काय सांगू?
जाफरानी कबाब एक नंबर आहे, एक नंबर, खूप भारी वाटतात.
आवडतं तुला?
त्यासोबत एक डीप मिळतो, मेयो आहे आणि एक पुदिनावाला, दोन्ही मिक्स छान वाटत आहे.
इतनी मलाई खा रही, इतनी मलाई खा रही है.
हे वेगळं आहे जरा.
टू यम. सो हे काय पनीर चिली ना? सो हे पनीर चिली आम्ही मागवलं. फर्स्ट स्टार्टर आमचा नॉनव्हेज झाला आणि then आम्ही व्हेज पण मागवलं. आता आईस टी.
ये देखो ओरियो वाला है, आपको इसमें ठीक से दिखा नहीं होगा. हमारा खा के हो चुका है.
ब्लॉगिंग बंद करा रे.
शायद.
हा, बटर रोटी बोला.
आता इकडे सगळे ड्रिंक, कोल्ड ड्रिंक आल्यानंतर ही मॅडम व्हेज खाती आता, नॉनव्हेज खाऊन.
बाद में पिया.
आणि इथे आम्ही आम्हाला नॉनव्हेज मेन कोर्स मागवलेला आहे.
ना घे तुझं.
सो बघूयात आपण याचं पण टेस्ट कसं लागतंय. खूप गरम गरम आहे. मम्मी सांगेल कसं आहे जेवण. मम्मी, तू सांग कसं आहे जेवण.
मस्त.
हा व्हेज आणि नॉनव्हेजवाला माणूस आहे, सगळं एकत्र खातो. तुला कसं वाटलं? ती आता खूप खाण्यात बिझी आहे, तिला खूप आवडलंय. शिवला, शिव कसं आहे जेवण? शिव तर खुशच झाली आहे. सो चला, मी हा व्लॉग इथेच एंड करते आणि मी इथे माझं जेवण जे आहे ते एन्जॉय करते.
तुला कसं वाटलं या ह्याच्यामध्ये बोला.
रोटी पण खूप सॉफ्ट आहे आणि खूप छान आहे. सो चलो, बाय. आमचं फायनली जेवण झालेलं आहे आणि खूप छान होतं जेवण आणि वाईब पण खूप छान होत्या. सो तुम्ही नक्की सांगा, मला थोडीशी सर्दी झाली आहे, सो माझा व्हॉइस इग्नोर करा आणि नक्की सांगा की कसं वाटलं तुम्हाला प्लेस. जेवण तर खूप भारी होतं आणि 10 on 10 आहे, म्हणजे ॲज पर रेटिंग जसं त्यांनी दाखवलं होतं रील्समध्ये वगैरे, सो सिमिलर होतं. तर मी सजेस्ट करेल की तुम्ही विजिट करा आणि जेवण नक्की ट्राय करा. सो आपण आपला व्लॉग इथेच एंड करूयात. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. सो तोपर्यंत चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्लॉग नेक्स्ट शेअर पण करा. So bye.